काय गं ऐशू, किती वेळा सांगतेस, पण तुझं मूड कायमचं डाऊनच असतं. काय?
लेकिन एक सेकंड.
काय सांगू तुला ऋतू, किती प्रपोजल्स आले पण काहीच जमत नाही. मग लग्न जमत नाही. सगळं करून पाहिलं आता, मॅचिंग, पूजा, astrology, पण काहीच फळ नाही मिळत.
क्या बात कर रहे हैं? क्या बात कर रहे हैं?
अगं, खरंच वाईट वाटतं ऐकून. पण तुला माहीत आहे का, माझी मामीसुद्धा अशाच सिच्युएशनमध्ये होती आणि तिने the Kamesh numerology ची मदत घेतली.
The Kamesh numerology हे काय असतं?
ते एक प्रकारचं सायन्स आहे, नावांच्या व्हायब्रेशनवर आधारित. त्याने तिला काही ॲडजस्टमेंट सांगितल्या, सिग्नेचरमध्ये बदल, लकी नंबर्स, शुभ तारखा. बिलीव्ह मी, दोन महिन्यांत ते तिचं लग्न ठरलं.
म्हणजे नाव बदलावं लागेल का मग?
नाही अगं, काही वेळेस फक्त स्पेलिंग चेंज किंवा सिग्नेचरमधला छोटासा बदलसुद्धा पुरेसा असतो. ते सगळं पर्सनलाइज ॲनालिसिस देतात.
बात तो सही है। <laughs>
विचार करायला हवाय. तुझ्या तुझ्याकडे त्यांचं कॉन्टॅक्ट आहे का? Thank you ऋतू, आता खरंच आशा वाटते.